नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये हेमल इंगळेने तिच्या बॉयफ्रेंडशी लग्नगाठ बांधलेले आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अशी ही आशिकी या चित्रपटामुळे अभिनेत्री हेमल इंगळे घराघरात लोकप्रिय झाली. तिच्या सहज सुंदर अभिनयाने अल्पावधीतच हेमलने सर्वांचं मन जिंकून घेतलं. इंडस्ट्रीत यश मिळाल्यावर आता वैयक्तिक आयुष्यात हेमलने तिच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिलेली आहे. अभिनेत्री रौनक चोरडियाशी लग्नगाठ बांधलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हेमल आणि रौनक एकमेकांना डेट करत आहे. यांच्या लग्न सोहळ्याचा पहिला फोटो आता सर्वांसमोर आलेला आहे. हेमलच्या घरी गेल्या अनेक दिवसांपासून लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. या जोडप्याचा साखरपुडा ऑगस्ट महिन्यात पार पडला होता. यानंतर अभिनेत्रीने केळवण, मेहंदी व हळदीचे समारंभ पार पडला होता. लग्नाआधी विधी पार पडल्यावर हे जोडपे विवाहबंधनात अडकले आहे. हेमल इंगळेने लग्नात गुलाबी रंगाचा भरजरी लेहंगा घातला होता. मोकळे केस, सुंदर लेहंगा, गळ्यात नेकलेस, हातात चुडा या लूकमध्ये अभिनेत्री अतिशय सुंदर दिसत होती. तर हेमलच्या नवऱ्याने लग्नात हाफ व्हाईट रंगाची शेरवानी घातली होती. सध्या संपूर्ण सिनेविश्वातून या जोडप्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. 7.5 वर्ष रिलेशनशिपनंतर हेमल आणि रौनक यांनी लग्नगाठ बांधलेली आहे. रौनक हा कलाविश्वापासून दूर असून त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे. तो शिक्षणासाठी काही वर्ष यूकेमध्ये होता. 2017मध्ये रौनक पुन्हा भारतात परतला. यावेळी या दोघांमध्ये चांगली मैत्री झाली. पुढे यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. जवळपास 7.5 वर्ष एकमेकांना डेट केल्यावर हे जोडपं लग्नबंधनात अडकलेले आहे. दरम्यान हेमलच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर नुकताच नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटात झळकली होती. यामध्ये तिने सचिन व सुप्रिया पिळगावकर यांच्या ऑनस्क्रीन मुलीची भूमिका साकारली होती. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुद्धा सुपरहिट ठरला. यामध्ये अभिनेत्रीने स्वप्नील जोशीसह स्क्रीन शेअर केले होते.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.